नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 28 नोव्हेंबर आणि आज जितक्या काही चालू घडामोडीचे प्रश्न आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. टोटल फक्त 10 प्रश्न असणार आहे आणि याची संपूर्ण सखोल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठलाही पार्ट स्किप करू नका, जेणेकरून कुठलाही जो काही पॉईंट आहे तो तुमचा अभ्यास करायचा राहणार नाही. तुम्ही हवं तर स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता, कारण आपण अगदी डिटेल्स माहिती यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी सर्व विद्यार्थी मित्रांना एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या अशा मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा जे चालू घडामोडीचा अभ्यास नेहमी करतात. तर हमारा संविधान हमारा सन्मान ही मोहीम सामान्य लोकांसाठी संविधानाचे सुलभीकरण करण्यासाठी कोणता विभाग राबवत आहे? आता हा संपूर्ण महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारण नुकतंच 26 नोव्हेंबर 2025 रोजी भारताने संविधान दिन हा साजरा केलेला आहे. तर याची अंमलबजावणी हा न्याय विभाग करणार आहे. न्याय विभाग म्हणजेच कायदा आणि न्याय मंत्रालय यांनी प्रजासत्ताक म्हणून भारताच्या 75व्या वर्षाच्या स्मरणार्थ ही मोहीम सुरू केलेली आहे. नागरिकांमध्ये संविधान आणि कायदेशीर हक्कांबद्दलची समज वाढवणे हा यामागचा उद्देश आहे. इतकंच याबद्दल महत्त्वाचं आहे. त्यानंतर दरवर्षी राष्ट्रीय दूध दिवस म्हणजेच नॅशनल मिल्क डे कधी साजरा केला जातो? चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत, 1 जून, 14 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर आणि 23 डिसेंबर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 26 नोव्हेंबर. आता हा जो काही 26 नोव्हेंबर हा दिवस श्वेतक्रांतीचे जे काही जनक आहे भारतातले डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर आता बाकीचे दिवस आपण जाणून घेऊया. यामध्ये 1 जूनला सर्वसाधारण असं काही एवढं महत्त्व नाही आहे. 14 नोव्हेंबरला राष्ट्रीय बालदिन असतो. 26 नोव्हेंबरला संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस असे 2 दिवस आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय दूध दिवस हा कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? तर यामध्ये doctor M S Swaminathan, doctor Verghese Kurien, doctor Amartya Sen, doctor C V Raman असे 4 पर्याय आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर वर्गीस कुरियन. आपण हे मागच्याच प्रश्नामध्ये बघितलं, परंतु डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्याबद्दल आपण डिटेल माहिती जाणून घेणार आहोत आणि ऑपरेशन फ्लडबद्दलही थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर आता डॉक्टर MS Swaminathan यांना नुकताच जो काही भारतरत्न पुरस्कार आहे तो मिळालेला आहे. यानंतर अमर्त्य सेन आणि CV Raman यांनासुद्धा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे याने गौरवण्यात आलेलं आहे. अमर्त्य सेन यांना साहित्यात आणि CV Raman यांना वैद्यकशास्त्रामध्ये हा पुरस्कार, सॉरी भौतिकशास्त्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी ऑपरेशन फ्लडची म्हणजेच धवल क्रांतीची योजना आखली. यामुळे भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनलेला आहे. त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. आता हे जे काही ऑपरेशन फ्लड आहे म्हणजेच धवल क्रांती, यांचे शिल्पकार कोण आहेत? तर ते डॉक्टर वर्गीस कुरियन. तर याची सुरुवात ही 1970मध्ये राष्ट्रीय डेअरी विकास मंडळ NDDB द्वारे करण्यात आलेली होती. याचं वर आधारित मॉडेल कोणतं आहे? तर अमूल हे जे काही शेतकरी मालकीच्या सहकारी संस्थेच्या यशस्वी मॉडेलवर हे आधारित आहे. यामध्ये 3 स्तरीय सहकारी रचना स्थापन करण्यात आली, ग्राम, जिल्हा आणि राज्य महासंघ या पद्धतीने. म्हणूनच भारतामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण सर्वकडे जे काही शेतकरी आणि किंवा सहकारी दूध ज्या काही महासंघ असतील ते बघतो, बरोबर. यासोबतच 1998पर्यंत भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनलेला होता. चौथा प्रश्न आहे की 56वा जो काही भारतीय आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव झाला त्याला IFFI असं म्हणतात, तो कोणत्या शहरात आयोजित केला जात आहे? तर हा याचं योग्य उत्तर आहे पणजी, गोवा या ठिकाणी हा जो काही अवॉर्ड आहे किंवा हे जे काही चित्रपट निर्मितीच्या उत्कृष्टतेला प्रोत्साहन देण्यासाठी हा जो काही पुरस्कार आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. तर हा याची स्थापना सर्वात आधी 1952मध्ये मुंबईत करण्यात आलेली होती. हा जो पुरस्कार आहे मित्रांनो, हा माहिती आणि प्रसारण मंत्रालय अंतर्गत चित्रपट महोत्सव संचालनालय म्हणजे DFF आणि गोवा सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येतो. याचं कायमस्वरूपी ठिकाण 2004पासून पणजी, गोवा हे आहे. आणि यातला सर्वोच्च पुरस्कार हा आहे सुवर्णमयूर, याला गोल्डन पिकॉक पुरस्कार असं म्हणतो. हा सर्वोत्कृष्ट जो काही चित्रपट असेल त्याला देण्यात येतो. आता पाचवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणाच्या स्मरणार्थ विशेष नाणे स्मारक टपाल तिकीट जारी केलेलं आहे? तर या ठिकाणी पर्याय आहेत गुरु नानक देव, गुरु गोविंद सिंग, गुरु तेज बहादूर आणि संत रविदास. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गुरु तेज बहादूर. तर लाल किल्ल्यावर श्री गुरु तेज बहादूरजी यांच्या 400व्या प्रकाश पुरब जयंतीनिमित्त पंतप्रधान मोदींनी ही स्मारक नाणी आणि टपाल तिकीट जारी केलेलं आहे. आता गुरु तेज बहादूरजी हे जे काही शिखांचे नववे गुरु होते हे आपल्याला माहिती पाहिजे. असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो कुठल्याही परीक्षेमध्ये, कोणतीही तलाठी असो, ग्रामसेवक, वनरक्षक, पोलीस भरती, महानगरपालिका, सरळ सेवा, सर्वच प्रकारच्या भरत्यांसाठी असे प्रश्न सोपे सोपे विचारले जातात. यामध्ये यांचा जन्म आहे तो 1621 मध्ये अमृतसर या ठिकाणी झाला. ते सहावे गुरु गुरु हरगोविंद साहेबजी यांचे पुत्र होते. तर 1675मध्ये मुघल शासक जे काही औरंगजेब होते यांच्या आदेशावरून त्यांना शहीद करण्यात आले, म्हणजे त्यांची हत्या करण्यात आलेली होती. बलिदानाचे कारण काय होतं की त्यांनी काश्मीरी पंडितांचे आणि गैरमुस्लिमांचे जबरदस्तीने होणारे धर्मांतरण थांबवण्यासाठी आवाज उठवलेला होता. आता हे जे काही दिल्लीतील प्रसिद्ध गुरुद्वारा आहे शीशगंज साहिब, हे त्यांचे बलिदान स्थळ आहे, हे आपल्याला म्हणजे माहीत असणं गरजेचं आहे.
नुकतीच बिहारच्या नवीन सरकारने राज्यात किती नवीन साखर कारखाने, शुगर मिल्स उघडण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 25. तर 25 साखर कारखाने म्हणजेच यामध्ये जे काही नवीन साखर कारखाने टाकणे किंवा जे काही जुने आहेत त्यांच्यामध्ये सुधारणा करून त्याचं पूर्ववत करणे यासारख्या वेगवेगळ्या योजनांचा यामध्ये समावेश आहे. तर बिहार राज्याबद्दल प्रमुख माहिती जाणून घेऊ. मुख्यमंत्री CM आहेत कोण? तर श्री नितीश कुमार हे बिहारचे 23वे मुख्यमंत्री आहे. आता त्यांनी स्वतः 10वे मुख्यमंत्री म्हणून म्हणजे ते स्वतः नितीश कुमार हे 10 वेळा मुख्यमंत्री झालेले आहे. आता त्यांनी 20 नोव्हेंबरला 10व्यांदा शपथ घेतली आणि ते बिहारचे एकूण 23वे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत? तर श्री आरिफ मोहम्मद खान. त्यांनी 2 जानेवारी 2025 रोजी बिहारचे राज्यपाल म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. या राज्यामध्ये एकच राष्ट्रीय उद्यान आहे, ते म्हणजे चंपारण जिल्ह्यामधलं जे काही वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान आणि हे जे काही व्याघ्र प्रकल्प आहे भारतातले प्रमुख, त्याचाच एक भाग आहे. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये एक प्रश्न नक्की कळवा की भारतामध्ये टोटल किती व्याघ्र प्रकल्प आहे आणि जो आत्ताचा लेटेस्ट जो काही व्याघ्र प्रकल्प आहे तो नेमका कोणता आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राष्ट्रीय क्वांटम मिशन अंतर्गत IIT Bombay येथे उत्पादन आणि केंद्रीय सुविधांचे उद्घाटन नुकतेच कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केलेले आहे? या ठिकाणी 4 पर्याय आहेत: अमित शहा, डॉक्टर जितेंद्र सिंग, धर्मेंद्र प्रधान आणि अश्विनी वैष्णव. तर डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी हे जे काही या स्कीमचं म्हणजेच NQM जी काही सुविधा आहे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. हे कोणी तयार केलेलं आहे? तर IIT बॉम्बेने. तर राष्ट्रीय क्वांटम मिशन हे क्वांटम हार्डवेअरचे संशोधन आणि उत्पादन यामध्ये वापरलं जातं. यासोबतच सुपर कंडक्टिंग क्युबिट्स आणि इतर जे काही गोष्टी आहेत ते तयार करण्यासाठी उत्पादन केंद्र आणि क्रायोजेनिक सुविधा, अतिथंड तापमान सुविधा यासाठी हे काही राष्ट्रीय क्वांटम मिशन आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये क्वांटम तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात देशाला आत्मनिर्भर बनवणे हे मुख्य याच्यातलं जे काही उद्दिष्ट आहे. ओके. यानंतर भारतीय संघाने कोणत्या संघाचा पराभव करून सलग दुसऱ्यांदा महिला कबड्डी विश्वचषक जिंकलेला आहे? तर भारताने कोणाला हरवलेला आहे? चायनीज तैपेई यांना हरवलेलं आहे. तर हे कधी 24 नोव्हेंबर 2025 रोजी ढाका येथे झालेल्या होत्या. अंतिम सामन्यामध्ये चायनीज तैपेईचा असा पराभव करून दुसऱ्यांदा विश्वचषक किताब जिंकलेला आहे. कोणती चॅम्पियनशिप आहे? ही महिला कबड्डी चॅम्पियनशिप आहे. विश्वचषक हा कुठे आयोजित केला गेलेला होता? तर ढाका म्हणजे जी काही बांगलादेशची राजधानी आहे त्या ठिकाणी आयोजित केला गेलेला होता. प्रश्न क्रमांक 9 आहे, इटलीने मुख्यतः नुकताच कोणत्या संघाचा पराभव करून आपला चौथा डेव्हिस कप जिंकलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो स्पेन. तर इटलीने अंतिम फेरीमध्ये स्पेनचा 2-0 असा पराभव केला आहे आणि सलग तिसऱ्या वर्षी 2023, 24 आणि 25मध्ये डेव्हिस कप जिंकलेला आहे. त्यांचा हा एकूण चौथा डेव्हिस कप किताब आहे. आता पुढील प्रश्न आहे मित्रांनो महत्त्वाचा आहे की डेव्हिस कपबद्दल माहिती. डेव्हिस कप हा कशा संदर्भात आहे? तर हा टेनिस पुरुष गटाच्या जे काही टुर्नामेंट आहे त्या संदर्भात आहे. याची स्थापना ड्वाईट फिली डेव्हिस यांनी केलेली होती. स्थापना 1900 मध्ये झालेली आहे, इसवी म्हणजे आता 1900 म्हणजे आता जवळजवळ 125 वर्ष झालेले आहेत. आयोजक कोण असतं याचं? आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशन म्हणजे इंटरनॅशनल टेनिस फेडरेशन.
त्यानंतर सर्वाधिक विजेतेपद यामध्ये कोणाला मिळालेलं आहे? तर ते जे काही अमेरिका म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका यांना 32 वेळा मिळालेला आहे आणि भारताला 3 वेळा अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे, 1966, 1974 आणि 1987. तुम्ही काय करत जा, आपण एकदम स्लोली हा व्हिडिओ घेतोय म्हणून तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही आरामात स्क्रीनशॉट काढू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक 10 आणि शेवटचा प्रश्न आहे, 5वे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कुठे आयोजित करण्यात आलेले आहेत? सध्या आता हे आयोजित करण्यात आलेले आहे तर हे जयपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. ही जयपूर कशाची राजधानी आहे? राजस्थानची. तर राजस्थानबद्दल जर माहिती आपण बघितली तर राजस्थानचे जे काही सध्याचे महत्त्वाचे नॅशनल पार्क आहे ते आहे सवाई माधोपूर आहे, यानंतर भरतपूर आहे, असे भरपूर सारे महत्त्वाचे आहे. या संदर्भात संपूर्ण जे काही भारतातले नॅशनल पार्क्स आहेत, व्याघ्र प्रकल्प आहे, रामसर स्थळ आहेत, त्याबद्दल आपण एक डिटेल व्हिडिओ एक उद्या किंवा परवा आपण त्यावर आणणार आहोत, कारण भरपूर वेळेला हा प्रश्न विचारला जातोय. आता खेलो इंडिया युथ गेम्स आयोजित कधी करण्यात आलेले होते? तर 2025मध्ये ही 7वी आवृत्ती होती. आता यामध्ये यजमान कोण होतं? बिहार. आणि याचा विजेता कोण झालेलं होतं? तर महाराष्ट्र. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स हे कुठे आयोजित करण्यात आलेले होते? हे राजस्थानमध्येच आयोजित करण्यात आलेले होते. म्हणजेच आता 2024चा विजेता कोण आहे? तर चंदीगड युनिव्हर्सिटी. आता 2025ची जी काही स्पर्धा आहे ना ती चालू आहे. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचं आहे खेलो इंडिया विंटर गेम्स याची 2025ची जी काही 5वी आवृत्ती आहे ही लेह आणि गुलमर्ग म्हणजेच जम्मू आणि काश्मीर. आता लेह हे लडाखमध्ये आणि गुलमर्ग हे जम्मू काश्मीरमध्ये आहे. या दोन ठिकाणी ही संयुक्ताने यजमान पद यांना मिळालेलं होतं. हा बर्फावरील खेळांसाठी विंटर स्पोर्ट्ससाठी महत्त्वाचा गेम आहे. याचा विजेता कोण आहे? तर इंडियन आर्मी. अशा पद्धतीने मित्रांनो हे 10 प्रश्न आहेत. 10 प्रश्न कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.